Priyal बाळा, तुला प्रथम जन्मदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भीमाबाई काळे आजी, आम्रपाली व वीरेंद्र काळे आई वडील, निकिता व सचिन काळे काका काकी, कल्पना व दिगंबर आत्या मामा, रत्नशीला व रमेश मामा मामी व समस्त काळे परिवार, कासार बालकुंदा.
नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज.
आणखीन किती बळी गेल्यावर जागे होईल हे सरकार? महादेव कोळी जातीचे प्रमाणपत्र मिळत नसल्याने पित्याची आत्महत्या. मुलाच्या पुढील शिक्षणाचा खर्च झेपत नाही, सरकार जातीचे प्रमाणपत्र देत नाही, मजुरी करून घर भागत नाही या चिंतेने व्यथित होऊन 32 वर्षीय पित्याची विद्युत तारेला धरून आत्महत्या. मृत्यूपूर्वी लिहून ठेवले सुसाईड नोट. मागील 2 वर्षांपासून जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी करत होते प्रयत्न. निलंगा तालुक्यातील दादगी येथील प्रकार, गावात हळहळ. काव्याला पहिल्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शशिकला व शिवाजी बिरादार आजी आजोबा, लिंबाजी शिवाजीराव बिरादार उपसरपंच काका, पल्लवी व निलेश बिरादार आई वडील, गोविंद भंडारकोठे आजोबा, महेश वरवटे मामा व समस्त बिरादार परिवार, चिचोंडी, तालुका निलंगा. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील दादगी गावात धक्कादायक घटना घडली आहे. शिवाजी वाल्मिक मेळे, वय 32 वर्ष, या तरुणाने जात प्रमाणपत्र न मिळाल्यामुळं आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या धक्कादायक घटनेनं लातूर हादरलं. निलंगा तालुक्यातील दादगी गावात धक्कादायक घटना घडली आहे. त्यांनी विजेच्या करंटाचा धक्का घेत जीवन संपवले आहे. मेळे यांनी वर्षभरापूर्वी मुलांसाठी महादेव कोळी जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी अर्ज केला होता. मात्र प्रमाणपत्र न मिळाल्यामुळे मुलांना शिष्यवृत्ती आणि शैक्षणिक सुविधा मिळत नव्हत्या. कुटुंबाची जबाबदारी आणि मानसिक तणाव यामुळे त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलले आहे. माझे दोन लेकरं शिकायला आहेत. मी मजुरी करून घर चालवत आहे. लेकरांना महादेव कोळ्याचं प्रमाणपत्र मिळत नाही. हे सरकार प्रमाणपत्र देत नाही म्हणून मी करंटला धरून जीव संपवतोय. या घटनेने गावात हळहळ व्यक्त होत असून कोळी महादेव समाजाचे प्रमाणपत्र न मिळाल्याने होणाऱ्या शैक्षणिक नुकसानीबाबत शासनाने तातडीने लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे.
प्रियल बाळा, तुला प्रथम जन्मदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भीमाबाई काळे आजी, आम्रपाली व वीरेंद्र काळे आई वडील, निकिता व सचिन काळे काका काकी, कल्पना व दिगंबर आत्या मामा, रत्नशीला व रमेश मामा मामी व समस्त काळे परिवार कासार बालकुंदा.
जावाई ते सर्टिफिकेट मिळावं म्हणून माझ्या लेकरानं जावायनं केले. लेकरं कशानं सांभाळू, शिक्षण कशानं करू म्हणून असं आत्महत्या करून घेतल्या. साहेब, तुम्ही सांभाळावं लागत. शेत बी घातले एकर बरं असल्यानं. लोक चारच आहेत, मग सासरे दोन आहेत, दोन मुलगी आणि मुलगाच आहे एक. बघा काही तुम्हीच आता सारखं करा साहेब, आता तुम्हीच करावं लागत, तुम्हीच मायबाप, तुम्हीच माय. कोळी समाजासाठी प्रमाणपत्र का मिळावं म्हणून केले त्यांनी, पर मिळाली लेकराचं शिक्षण हे कसं करावं सांगा तुम्ही. एवढं आत्महत्या करून करंटाला धरूनच मेले. हां, ही लेकरं कसं सांभाळावं, कसं जीवन जगवावं म्हणून आत्महत्या केली त्यांनी.
काव्याला पहिल्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शशिकला व शिवाजी बिरादार आजी आजोबा, लिंबाजी शिवाजीराव बिरादार उपसरपंच काका, पल्लवी व निलेश बिरादार आई वडील, गोविंद भंडारकोठे आजोबा, महेश वरवटे मामा व समस्त बिरादार परिवार चिचोंडी, तालुका निलंगा.
शिवाजी वाल्मिक मेळे आत्महत्या माझा बंधू केलेला आहे. जातीच्या कास्टसाठी लेकरावाला हुशार असल्याबद्दल लेकरं एक वर्ष झालं माझ्या मागे लागल्यात, कास्ट काढून दे. मी नाही तिथं प्रयत्न केलो, आपण जलसमाधी आंदोलन केलो इकडं तिकडं, तुम्ही पुढे होऊन का करायला, कास्ट कसं निघणार गेलं आहे? माझे लेकरं हुशार आहेत. महादेव कोळी कास्ट आपला का पण निघणार गेलं आहे? आपल्या गावात एवढा मोठा समाज आहे आपल्या मागे, नाही तिथवरून आपण प्रयत्न केला, 50-100 घरं आहे आपले कोळ्याचे, तरी बी आपले कास्ट का पण निघणार गेले. आता आमचे लेकरं घरी कोणी नाही, भाऊ माझा वारला एक वर्ष झालं, मला बी काही कळणार गेले. लेकरं हुशार आहेत माझे आणि हुशार असल्याबद्दल मला कुठं बाहेर शिकायला बोर्डिंगला इकडे तिकडं टाकावं लागलेलं आहे. माझ्यापाशी काय आता मी आई वडील मी सगळे एकत्र कुटुंब असल्याबद्दल मला एकट्यानं काही होईना गेले, तर माझे लेकरं असल्याबद्दल कुठं बोर्डिंगला मी शिकायसाठी टाकावं म्हणाला. माझ्या जातीचं कास्ट असलं तर मला फायदा मिळते माझ्या लेकरासाठी, आणि असं टाकायचं म्हटलं तर माझ्याकडे पैसा नाही आणि त्याच्यासाठी मी का करू, त्याच्यासाठी तुझ्या मागे मी सारखं लागला.
आणि सारखं मी तुझ्या मागे लागला, कास्टसाठी काढावं लागेल, महादेव कोळी कास्ट बघ काढून दे म्हणून लागला. एक वर्ष झालं तुझ्या मागे लागला. बरेचसे वेळा आपण आंदोलन केलो, 2-4 जागी केलो, लातूरला गेलो, निलंग्याला गेलो, नाही तिथं तुझ्या संग मी कधी नाही म्हटलं पाहिजे याला संग तुझ्या, जिथं तू म्हटला तिथं मी तुझ्या संग येऊ लागला. मग का बरं होईना गेलं, मी का करू, तू काम बुडून मी तुझ्यासाठी सारखं येता, तू का करणार गेलास माझं कास्ट? मग आपण दिला भाऊ म्हटलो, इकडे तिकडे दिला, निलंग्याला दिला, इकडे दिला, मी चालू आहे तुझं. तुझ्यासाठी मी 100 लोकांचे कास्ट मी दाखल केला. आपल्या गावातून 100 ते 150 लोकांचे दाखल माझ्या हातानं आपण नेऊन दिला तिथं. सगळं आपला समाज आपलं बघलायला प्रयत्न करायला आपल्याला कोण दखल घेण्या गेले शासन आपली, मग का करणार म्हटलं तर त्यांना ऐकायला तर नाही. रोजचं की माझ्या मागे सारखं लागत असं. आता काल परवा मागे आपण इथं मोर्चे केलो मोठे मोठे, तरी बी त्यांना लागायला तयार नाही. त्याच्यासाठी माझ्या भावानं आत्महत्या केलेला आहे.